मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या लेखापरीक्षणासंदर्भात अकोल्याच्या आरोग्य उपसंचालकांनी माहिती देण्यासंदर्भात सहा स्मरणपत्रे दिल्यानंतरही तत्कालीन बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सकांनी अक्षम्य दिरंगाई करीत माहिती देण्यास टाळाटाळ केल्याचे उघड झालं आहे. या संदर्भातील माहिती ही आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई कार्यालयाच्या वतीने लोकायुक्तांना दिली आहे. यावरून एक स्पष्ट आहे की बुलढाण्याचे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक हे धाराडूर झोपा काढत होते, कारण सहा स्मरणपत्रे द्यावी लागतात. यापेक्षा जास्त लाजिरवाणी बाब एका अधिकाऱ्यासाठी काहीही असू शकत नाही. परंतु बुलढाण्याचे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी हा लाजिरवाणा पराक्रम केल्याचे आता सिद्ध झालंय. येथील जिल्हा रुग्णालयात झालेल्या औषध आणि साहित्य उपकरणांच्या घोटाळ्यासंदर्भात एकीकडे सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन तर सातत्याने वृत्त प्रकाशित करून हा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारांचे काळवंडलेले चेहरे जनतेसमोर उघड करीत आहेतच, परंतु काही सामाजिक कार्यकर्तेही यामध्ये हिरिरीने पुढाकार घेत आहेत. यापैकीच एक म्हणजे चंद्रकांत खरात हे आहेत. चंद्रकांत खरात यांनी काही महिन्यांपूर्वी लोकायुक्त मुंबई यांच्याकडे जिल्हा रुग्णालयातील औषध आणि साहित्य उपकरणांच्या खरेदीत झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या घोटाळ्यासंबंधी तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत लोकायुक्तांनी आरोग्य सेवा आयुक्तालयाला पत्र पाठवलं होतं. या पत्रावर आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांनी लोकायुक्तांना पत्र पाठवून या संदर्भातील सविस्तर माहिती दिली. या माहितीत असे दिसून येते की जिल्हा रुग्णालयात झालेल्या गैरव्यवहारासंबंधी लेखापरीक्षण करण्यात आले. या लेखापरीक्षणात स्पष्टपणे आढळून आले की साहित्य, औषधे आणि उपकरणांच्या खरेदीत प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळे या घोटाळ्यासंदर्भात आणखी माहिती देण्यासंदर्भात आयुक्त कार्यालयाने आरोग्य उपसंचालक अकोला यांना यासंदर्भात अहवाल देण्याचे सांगितले. आरोग्य उपसंचालक अकोला यांनी मग जिल्हा शल्यचिकित्सकांना यासंदर्भात माहिती देण्यास सांगितले. मात्र तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी जाणून बुजून चौकशी लांबवण्यासाठी या संदर्भातील अहवाल हा आरोग्य उपसंचालकांकडे पाठवलाच नाही. या संदर्भात आरोग्य उपसंचालक अकोला कार्यालयाकडून 21/6/2022 ते 20/3/2023 या 9 महिन्यांच्या कालावधीमध्ये बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सकांना तब्बल सहा वेळा स्मरणपत्रे दिले.
मात्र नेहमी चर्चेतील तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सकांनी ढिसाळपणाचा कळस गाठत आपल्याच अधिकाऱ्यांच्या पत्रांना केराची टोपली दाखवली. सहा स्मरणपत्रे मिळून देखील जिल्हा शल्यचिकित्सकांनी ही माहिती देण्यास मोठी टाळाटाळ केली. यावरून हे स्पष्ट आहे की तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक जाणून बुजून ही चौकशी रेंगाळवण्याचे काम करीत होते. या माध्यमातून जिल्हा शल्यचिकित्सक हे भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम करीत होते. किंबहुना स्वतः जिल्हा शल्यचिकित्सक हे या भ्रष्टाचारात सामील असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच ते अशा प्रकारची टाळाटाळ करीत होते. अखेर वरिष्ठांकडून वारंवार दट्ट्या बसल्यामुळे नाईलाजाने जिल्हा शल्यचिकित्सकांनी शेवटचे स्मरणपत्र मिळाल्यानंतर तब्बल 6 महिन्यांनी म्हणजे 19/9/2023 रोजी आपला अहवाल सादर केला. त्यानंतर आरोग्य उपसंचालकांनी या संदर्भात एक चौकशी समिती गठीत करून या संदर्भात अहवाल वरिष्ठांना देण्यात येईल असे उत्तर हे आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना कळवले होते. आरोग्य विभागातील या भ्रष्टाचारात वरपासून खालपर्यंत सर्वांचंच लागेबंदे दिसत आहेत, कारण या भ्रष्टाचारासंदर्भात फक्त कागदी घोडं नाचवण्याचं काम केलं जात आहे. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्यावर जबाबदारी ढकलून स्वतःचे घोंगडे झटकण्याचं काम करीत आहे. अशाने आरोग्य विभागातील भ्रष्टाचारांचे फावते आहे. या भ्रष्टाचारात कोण कोण सामील आहेत आणि त्यांचा कसा काय यात हात आहे या संदर्भातील आणि जिल्हा सामान्य रुग्णालय अंतर्गत करोडो रुपये खर्च करून मॉड्युलर ओटी आणि मॉड्युलर लेबर रूम गोलमाल प्रकरणाची माहिती आम्ही पुढील भागामध्ये प्रकाशित करणार आहोत. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन जिल्हा आरोग्य विभागात बोकाळलेल्या या भ्रष्टाचारात जे जे खलनायक आहेत त्या सर्वांचे बुरखे फाडल्याशिवाय राहणार नाही. पुढील सत्रात करोडो रुपयांचे काम न करता बिले संबंधित ठेकेदाराला अदा केल्याच्या गौप्यस्फोट सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन पुराव्यानिशी करून आरोग्य प्रशासनाला अर्थपूर्ण कुंभकर्णी झोपेतून जाग करून या साखळीतल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पोस्टमार्टम करणार.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.